नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
रखरखत्या उन्हात आपल्याला झाडांची आठवण येते. झाडांच्या सावलीत थोडासा विसावा घ्यावा असं प्रत्येक मानवाला वाटतं. मात्र हीच झाडं जगवण्यासाठी धडपड करणाऱ्या एका मेजरची ही गोष्ट आहे. उन्हाचा तडाखा खूप वाढत चाललाय. कित्येक ठिकाणी दुष्काळ देखील पडलाय. या संकटातून वाचायचं असेल तर वृक्ष संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. सोशल मीडियाच्या फाबावलेल्या वेळेत आपण सर्वजण वृक्षप्रेमी एकत्र येत आणि वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी आता सुरुवात झाली आहे. यात बालाजी फाउंडेशननं एक मोठं पाऊल टाकलंय आणि त्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळतोय. पर्यावरण संवर्धनासाठी काहीतरी नाविन्यपूर्ण करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन माळशिरस आणि फलटण भागामध्ये जोरदार काम सुरू झालं. माळशिरस तालुक्यातील 100 पेक्षा जास्त ग्रामपंचायतमधून जुन्या झाडांबद्दल माहिती गोळा केली. फलटण येथे काळज या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील काळज येथे बालाजी फाऊंडेशन आणि SCF the way of success यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्ष संवर्धनाचं मोठं काम हाती घेण्यात आलं. यामध्ये झाडांना आळी करून टँकरनं पाणी देणं, त्याचबरोबर पक्ष्यांना पाणी देणं, पक्ष्यांसाठी दाणे ठेवणं, जुन्या झाडांची माहिती घेऊन हा उपक्रम यशस्वीपणे सध्या सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये 5 लाखापेक्षा जास्त झाडं आम्ही दत्तक घेणार आहोत, असा विश्वास बालाजी फाऊंडेशन आणि SCF the way of success यांनी व्यक्त केला. लाखो झाडांचं आतापर्यंत त्यांनी सर्वेक्षण केलं आहे. यामध्ये त्यांना वेगवेगळ्या प्रकारची देशी विदेशी झाडांची माहिती मिळाली आहे. समाजाला संदेश द्यायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला जागतिक तापमान या गोष्टीपासून वाचायचं असेल तर वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धन करणं ही काळाची गरज आहे. आणि हाच वसा बालाजी फाउंडेशनचे मेजर शिवाजी पठाडे यांनी घेतला आणि त्यांच्या समवेत त्यांच्या या सत्कार्याला एक एक हात आता पुढे सरसावत आहेत. यात आता SCF the way of success या ग्रुपनं देखील महत्वाची भूमिका बजावली आहे. Bureau report, Newsmall18, Ahmednagar.